तर बघा, आज आपल्याला बौद्धिक खेळ खेळायचा आहे. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला किती त्रिकोण दिसत आहेत? मोजा बरं.
1,
1, 2, 3. हे किती? 3 त्रिकोण आहेत. तर आपल्याला याच्यापासून किती त्रिकोण बनवायचे आहेत? तर 5 त्रिकोण बनवायचे आहेत. किती? 5. पण याच्यातले किती पेन उचलायचे आहेत? फक्त 3च पेन इकडून तिकडे हलवायचे आहेत आणि 5 त्रिकोण बनवायचे आहेत. ते कसे बनवायचे बरं? आता विचार करून आपण हे 5 त्रिकोण बनवायचे आहेत. करा, सुरू करा बरं.
1,
1,
2,
2,
1, 2, 3, 4, 5.
नाही, त्रिकोण नाही म्हणत त्याला. 5 त्रिकोण बनवायचे. चुकीचं झालं. पहिलं जसं होतं तसंच ठेवायचं आहे. आता परत पुन्हा प्रयत्न करायचा आहे. हां, करा बरं प्रयत्न, आणखीन विचार करा आणि आपल्याला 5 त्रिकोण बनवायचे आहेत. आता एक उचललेले आहे. हां, आता ही दुसरी.
1. 1, 2, 3.
नाही, त्रिकोण 3च त्रिकोण झाले. हां,
हो.
आपल्याला 5 त्रिकोण बनवायचे आहेत. परत जसं तसं ठेवायचं आहे. प्रयत्न करायचे आहेत. हां, करा प्रयत्न.
1,
1,
2,
दुसरी उचलली.
1, 2.
तो त्रिकोण नाही होत तिकडचं. परत जसं तसं ठेवायचं आहे. करा विचार आणि 5 त्रिकोण बनवायचे आहेत.
1,
1, एक पेन उचलला हा, दुसरा पेन आणि हा
ही 2, 3,
3. एक किती त्रिकोण झाले? 1, 2, 3, 4. हे तर 4च त्रिकोण झाले. आपल्याला 5 त्रिकोण बनवायचे आहेत. झाले का 5 बरं?
हो. हा एक मोठा धरून 5 होतो.
कसं आहे?
1, 2, 3, 4. हा एक मोठा धरून 5.
किती त्रिकोण झाले? 5. छान. किती? 3 त्रिकोणापासून किती त्रिकोण बनवले? 5 त्रिकोण बनवले. छान.